नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहे तुला शिकवीन चांगला धडा सिरियलच्या येणाऱ्या पुढील भागामध्ये कोणत्या अशी इंटरेस्टिंग अपडेट आलेली तीच मी तुम्हाला सांगणार आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओ ते व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून सोबतचं बेल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका. तर अक्षरावरती चक्क आता चंचीने जीवघेणा हल्ला केलेला आहे. तर नेमकं काय घडतं त्याला संपूर्ण अपडेट जाणून घेऊया. तर तुमच्या सगळ्यांना माहीतच आहे की चंचीला गेले कित्येक दिवस घराच्या बाहेर काढलेला आहे, कारण की तिने केलेल्या आतापर्यंतच्या चुका, त्याच्यामुळे चंचीला घराच्या बाहेर काढलेलं असतं. पण ह्या भुवनेश्वरीला पूर्णपणे खात्री असते की ह्या चंचीला पुन्हा घरामध्ये घ्यायचं नाही. परंतु ही दुर्गी हळूहळू चंचीसोबत कॉन्टॅक्ट साधून तिला घरामध्ये घेण्याचा प्रयत्न करत असते आणि ह्याच कॉन्टॅक्टमुळे आता चक्क दुर्गीने एकदा कानाखाली देखील भुवनेश्वरीची खाल्लेली असते की ती चंचीला भेटते म्हणून. पण त्यावेळेस मात्र दुर्गी म्हणते की ताई, येथून पुढे मी घराच्या बाहेर जाताना सगळं काही तुला सांगूनच जाईल, कारण की मी कधी देखील तुला फसवणार नाही. पण तरी देखील आता ह्या दोघींचा काहीतरी प्लॅनिंग चालूच असतो. तर इकडे आता दुर्गीला वाटत असतं की लवकरात लवकर ह्या मास्तरीनबाईने घराच्या बाहेर निघून जायला हवं, तरच माझ्या चंचीला घरामध्ये येता येईल, नाहीतर माझी चंची कायमची घराच्या बाहेर राहायची. त्यासाठी हे आता प्रयत्न करत असते. पण बाहेर ह्या चंचीने मात्र काही गुंडांना पैसे दिलेले असतात आणि सांगितलेलं असतं की लवकरात लवकर काम झालं पाहिजे. परंतु आता नेमकं काम करायचं आहे कोणाचं, कारण की मास्तरीनबाईचा काटाच काढायचं असं चंची ठरवते. कारण की जर ती मास्तरीन कायमची दूर झाली तर मला त्या घरामध्ये घेण्यापासून कोणी देखील, हा चंचीचा डाव असतो.
रोखू शकत.
परंतु तिला माहीत नसतं की तिचा डाव तिच्यावरतीच ओलटणार आहे. कारण की मित्रांनो आता हळूहळू ही दुर्गेश्वरी आता चंचीला साथ देत असते, कारण की तिला पैसे हे सगळं काही ही दुर्गीच पुरवत असते. परंतु मात्र ह्या चंचीने बाहेर असा कुटाणा करून ठेवलेला असतो की इकडे एकीकडे फुलपगारे सर देखील गायब झालेले असतात. पण ह्या सगळ्याच्या पाठीमागे भुवनेश्वरीचा हात आहे असं आपल्या सगळ्यांना वाटत असे वाटतच असेल, कारण की ह्या भुवनेश्वरी एवढी मास्टर माइंड आहे की तिने फुलपगारे सरांना गायब देखील केलेलं असेल, कारण की जेणेकरून मास्तरीनबाईचा घमंड तुटावा यासाठी तिने शाळेत न जाण्यासाठी. परंतु मात्र या सगळ्याच्या पाठीमागे भुवनेश्वरी नाही आहे असं अक्षराला वाटत असतं, परंतु या सगळ्याच्या पाठीमागे भुवनेश्वरी देखील असू शकते. तर इकडे आता ह्या चंचीने असा गोंधळ केलेला असतो की त्या गुंडाला पैसे देऊन सांगितलेलं असतं की मास्तरणीचा काटा काढायला. तर मित्रांनो आता मास्तरीनबाईवरती हल्ला देखील होतो. पण हे सगळं होत असताना मात्र अक्षराच्या लक्षात येतं की हे सगळं कोणीतरी माझा विरोधकच करू शकतो. म्हणजेच आता घराच्या बाहेर चंची असते, त्याच्यामुळे हे सगळं चंचीने केलेलं असतं. पण त्याच्यामुळे आता अधिपती एवढे भडकतात, कारण की अधिपती म्हणतात की मास्तरीनबाईवरती ज्याने कोणी हल्ला केलेला आहे तो जोपर्यंत माझ्यासमोर येत नाही तोपर्यंत मी त्याला सोडणार नाही. पण आता मित्रांनो तो माणूस सापडतो आणि तो माणूस चंचीचं नाव सांगतो. तर आता सगळे काही सूत्र, सगळे काही चंची दुर्गीचं नाव सांगते आणि सगळ्यांचं सत्य उघडकीस. पण मित्रांनो तुमच्या सगळ्यांना काय वाटतंय, फुलपाखरे सरांना नेमकं कोणी गायब केलं असेल हे कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि ह्या चंची आणि दुर्गीसोबत नेमकं काय झालं पाहिजे हे देखील कमेंट करून सांगायला विसरू नका. भेटूया पुढील येणाऱ्या लेटेस्ट भागामध्ये. तोपर्यंत व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करून सोबतचं बेल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका. आणि हो मित्रांनो, शिवा आणि पारू ह्या दोन नवीन सिरियल येतात, हे तुम्हाला आवडतात का नाही, आवडतील का नाही, या पाहण्यासाठी तुम्ही उत्सुक आहात का नाही हे देखील कमेंट करून सांगायला विसरू नका, कारण की त्याचे देखील रिव्ह्यू आपल्या लवकरच चॅनलवरती येणार आहे. त्याच्यामुळे शिवा आणि पारू या कमेंट्स करून नक्की सांगा तुम्हाला या मालिकेची उत्सुकता लाभलेली आहे का नाही. धन्यवाद.